नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार होतो एकोणतीस ऑक्टोबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. याचबरोबर बंगाल उपसागर आणि अरबी समुद्र या दोन्ही समुद्रामध्ये जे सिस्टम्स तयार आहेत याबद्दलचे आपण अपडेट या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम बंगालच्या उपसागराचा आपण विचार केला, cyclone सिव्हिअर cyclone स्टॉर्म जो आहे, म्हणजे चक्रीवादळ तुफान आहे montha, हे चक्रीवादळ तुफान आज संध्याकाळी मच्छिलीपट्टणम म्हणजे आंध्र प्रदेशची बाउंड्री आहे या ठिकाणी तो लँडफॉल करण्याची दाट शक्यता आहे. ज्यावेळेला हे लँडफॉल करेल त्यावेळेला त्याचं जे विंड स्पीड असेल जवळपास एकशे दहा किलोमीटर प्रति तास एवढं राहील. त्याची कॅटेगरी आहे ती सिव्हिअर सायक्लोनिक स्टॉर्ममध्ये तो लँडफॉल होणार आहे. त्या लँडफॉल झाल्यानंतर त्या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर याची जी फोरकास्ट ट्रॅक असेल तो आंध्र प्रदेशनंतर ओडिसाची जी दक्षिण भाग असेल त्याच्यानंतर छत्तीसगडपासून महाराष्ट्राच्या विदर्भच्या नागपूरपासून थोड्या अंतरावरती भिलाई या ठिकाणी तो त्याचा वेल मार्क low pressure area मध्ये कन्वर्ट होणार, म्हणजे त्या ठिकाणी तो तो प्रवास करण्याची शक्यता. या सायक्लोनिक स्टॉर्मच्या प्रभावामुळे येणाऱ्या चोवीस तासामध्ये म्हणजे आज रात्रीपासून त्याचा थोडाफार इफेक्ट हा विदर्भाचा जो दक्षिण भाग असेल त्या भागात जाणवायला सुरुवात होईल. त्याच्यानंतर येणाऱ्या चोवीस तास गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये मुसळधार ते अति मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. वाऱ्याचा वेग हा त्या ठिकाणी जास्त राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच अरबी समुद्रामध्ये जे कमी दाब डिप्रेशन तयार आहे हे डिप्रेशन सातत्याने स्वतःभोवतीच त्या ठिकाणी फिरत आहे. मात्र सध्या त्याचा जो फोरकास्ट ट्रॅक असेल तो आता ट्रॅक थोडासा चेंज होऊन तो उत्तरेला सरकत आहे. याचबरोबर हे जवळपास मुंबईपासून चारशे ते पाचशे किलोमीटर अंतरावरती सध्या वारे घोंगावत आहे. हे वारे हळूहळू महाराष्ट्राच्या दिशेला येण्याची शक्यता आहे. ज्यावेळेला महाराष्ट्राच्या दिशेला येईल त्यावेळेला हे डिप्रेशनचे जे वारा असेल ते मुंबई उत्तरेचा जो भाग असेल, ठाणे याचबरोबर पालघरचा उत्तरेचा भाग असेल, या उत्तरेच्या भागापासून वरती सुरत या भागामध्ये जाणार आहे. त्यामुळे खानदेश, मुंबई याचबरोबर नाशिकचा हा जो पट्टा असेल या भागामध्ये आपल्याला मुसळधार काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. आणि या वेळेला हे दोन्ही सायक्लोनिक स्टॉर्म जे जसं जे वरती सरकत राहतील, वरती जातील त्यावेळेला राज्याचा जो दक्षिण भाग असेल म्हणजेच पुण्यापासून दक्षिण असेल, सोलापूर असेल, धाराशिवचा दक्षिण भाग असेल, कोल्हापूर हा जो पट्टा असेल या भागामध्ये पाऊस हा कमी होण्याची दाट शक्यता आहे. मात्र जसं जसं हे कमी दाब विरळून जातील, पुढे जातील, त्याच्यानंतर महाराष्ट्राचा जो मध्यवर्ती भाग असेल त्या मध्यवर्ती भागामध्ये आपल्याला जवळपास सात नोव्हेंबरपर्यंत पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. दक्षिणेला कमी होईल, याचबरोबर उत्तरेलाही कमी होईल, मात्र मध्यवर्ती भाग जो असेल या भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर स सध्याचे लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार आपण जर पाहिलं तर राज्याचा जो दक्षिण संपूर्ण भाग असेल म्हणजेच दक्षिण गोवा, उत्तर गोवा, याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सातारा, कोल्हापूर, त्याचबरोबर सोलापूरचा भाग असेल, धाराशिवचा भाग असेल, या भागात आपल्याला हलकंसं ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. थंडी थोडीफार त्या थंडगार वारही त्या ठिकाणी वाहत आहे. याचबरोबर उत्तरेचा जर विचार केला, मुंबई याचबरोबर रायगड असेल, पालघर, ठाणे, नाशिकचा काय भाग असेल, अहिल्यानगरचा काय भाग असेल, या भागात ढगाळ वातावरण किंचितचे आपल्याला पाहायला मिळते. मात्र उद्या या ठिकाणी हे बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा किंवा ढगाळ वातावरण तयार होणार आहे. याचबरोबर जळगावचा दक्षिण भाग असेल, या ठिकाणी आज रात्री पावसाची दाट शक्यता आहे. अहिल्यानगर सॉरी छत्रपती संभाजीनगरचा उत्तर भाग असेल आणि जालना असेल, या दोन्ही जिल्ह्यामध्ये आज रात्री पावसाची दाट शक्यता आहे. नंदुरबारचा उत्तरेचा भाग असेल आणि धुळ्याचा उत्तरेचा भाग असेल, या ठिकाणीही आज रात्री एक दोन ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा उत्तर पूर्व भाग असेल म्हणजेच लातूर असेल, परभणी, हिंगोली, नांदेड या भागात सध्या हलके ढग दिसत आहेत. मात्र आज रात्रीनंतर या ठिकाणी जे वादळ आहे, cyclone आहे, या cyclone चा इफेक्ट हळूहळू जाणवायला सुरुवात होण्याची शक्यता आहे. कारण की जसं जसं वरती येईल तसं हे ढगाळ वातावरण तुम्हाला दिसतं या लाल कलरमध्ये, हे असं वर उत्तरेला शिफ्ट होण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे आज रात्रीनंतर या ठिकाणी पाऊस हळूहळू वाढ होईल. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात जर पावसाचा आपण मॅपनुसार जर पाहिलं, सर्वप्रथम विदर्भाकडून जर आपण पाहिलं, गडचिरोलीचा संपूर्ण जिल्हा असेल, चिंचोरा, अहेरी, इटापल्ली, धानोरा, कुरखेडा, याचबरोबर भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूरचा दक्षिण भाग असेल, चंद्रपूर, राजुरा, गोंडपिंपरी या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच नागपूरचा उत्तरेचा भाग असेल, कटोल, हिंगणा, नागपूर, कामठी, धारशिवनी, रामटेक या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. मोडा, उमरेड, भिवापूर, कुडी, भंडाऱ्याचा पश्चिम भाग असेल, याचबरोबर नागचंद्रपूरचा उत्तरेचा भाग वरोरा, चिमूर, नागपीठ, ब्रह्मपूर या ठिकाणी ही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. यवतमाळचा संपूर्ण जिल्हा असेल, वणी, पांढरकवडा, घाटंजी, महागाव, उमरखेड, पुसद, दिग्रज, याचबरोबर द्वारका, नेर, बाबुळगाव, देवळकी, तसेच वर्धाचा संपूर्ण जिल्हा, आष्टी, कारंजा, सेलू, देवळी, हिंगणघाट, समुद्रपूर या ठिकाणी ही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. वाऱ्याचा वेगही त्या ठिकाणी असेल. याचबरोबर अमरावतीचा दक्षिण भाग संपूर्ण असेल, तसेच उत्तरेचा चिखलदरा वगैरे या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. मात्र चंद्रबाजार, मोर्शी या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अकोला संपूर्ण जिल्हा, बुलढाणा संपूर्ण जिल्हा, याचबरोबर वाशिमचा संपूर्ण जिल्हा या भागामध्येही आपल्याला जोरदार स्वरूपाचाच पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा आपण जर पाहिलं तर मराठवाड्याचा नांदेडचा बहुतांश भागामध्ये आपल्याला मुसळधार ते अति मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये बिलोली, नांदेड, भोकर तसेच हिंगोलीचा बसमत, हिंगोली तालुका असेल, कळमुद्री, हदगाव, उमरखेड हा जो पट्टा असेल या भागामध्ये मुसळधार काही ठिकाणी अति जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. कारण की ज्याला हे फॉर्मेशन आहे जसं जसं उत्तरेला सरकेल त्या जे शेजारचे जे क्लाउड्स असतात ते क्लाउड्सच्या प्रभावामुळे या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर परभणीचा जिंतूर असेल, पाथरी या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा, नांदेडचा दक्षिण भाग, कंधार, मुदखेड या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. लातूरचा संपूर्ण जिल्हा, लातूर, औसा, निलंगा, उदगीर हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. परभणीचा दक्षिण भाग, याचबरोबर जालना, भोकरदन, अंबड, परतूर, बीडचा गेवराई, बीड, केज, अंबेजोगाई याही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच धाराशिवचा दक्षिण संपूर्ण भाग असेल, तुळजापूर, उमरगा या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच धाराशिवचाच उस्मानाबाद तालुका, कळंब, भूम, पारंड या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. बीडचा आष्टी, पाटोदा, जामखेड हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग, वैजापूर, गंगापूर, पैठण या ठिकाणी हलक्या मध्यम काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. उत्तरेचा कन्नड, सिल्लोड व सोयगाव असेल या ठिकाणी शक्यतो करून ड्राय weather राहू शकतो, काही प्रमाणात ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. याचबरोबर खानदेशचा विचार जर केला, खानदेशच्या जळगावचा उत्तर संपूर्ण भाग असेल, पारोळा, अमनेर, पारोळा, चोपडा, यावर रावेत, भुसावळ, जामनेर या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस काही अंशी पाहायला मिळेल. धुळ्याचा वै शिरपूर असेल, शिंदखेडा हलक्या मध्यम स्वरूपाचा, मात्र धुळे तालुका, साक्री तालुका याच या ठिकाणी शक्यतो करून ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. पावसाची शक्यता फार कमी आहे. नंदुरबारचा जर पाहिलं, तळोजा, नंदुरबार, शहादा, नवापूर या ठिकाणी हवामान स्वच्छ राहू शकतं. अक्कलकुवा, भडगाव, शहादाचा उत्तरेचा भाग असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. मात्र परत परत चोवीस तासानंतर मात्र नंदुरबारचा हा जो पट्टा असेल या ठिकाणी पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर नाशिकचा पाहिला, नाशिकचा सरगणा, पेठ, दिंडोरी हा पट्टा असेल या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस. याचबरोबर नाशिक, इगतपुरी, सिन्नर, निफाड, येवला, चांदगा चांदवड, मालेगाव दक्षिण भाग, सटाणा या ठिकाणीही मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्र अकोल्याचा संपूर्ण जिल्हा असेल, अकोले, संगमनेर, पारनेर, नगर, शेवगाव, पाथर्डीचा काय भाग असेल, श्रीरामपूर, कोपरगाव या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. कारण की दोन्ही cyclone स्टोम्स आहेत, जो कमी दाबाचा पट्टा तयार होणार आहे, त्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे मराठवाडा, खा पश्चिम महाराष्ट्र उत्तर भाग आणि खानदेशचा दक्षिण भाग या भागामध्ये वातावरण तयार झाले. याचबरोबर श्रीगोंदा असेल आणि कर्जत असेल या ठिकाणी मात्र पावसात कमी असेल, ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. पुण्याचा विचार केला जुन्नर असेल, लोणावळा, खंडाळा, वडगाव, भोर या ठिकाणी काही अंशी हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर घोर, राजनगर, शिरूर, दौंड, बारामती, इंदापूर या ठिकाणी पावसाची शक्यता फार कमी आहे, ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. याचबरोबर सोलापूरचाही संपूर्ण जिल्हा असेल, याच्यामध्ये क करमाळा, माढा, माळशिरस, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये ही ढगाळ वातावरण तुरळक स्वरूपाचा उत्तरेला पाऊस पाहायला म्हणजे बार्शी वगैरे या साईडला. याचबरोबर माळशिरस असेल, पंढरपूर असेल, सांगोला असेल, मंगळवेढा असेल या ठिकाणी ही ड्राय weather राहू शकतं, काही अंशी ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा जत तालुका असेल, आटपाडी असेल या ठिकाणी संपूर्णतः ड्राय weather राहणार आहे, काही अंशी ढगाळ वातावरण मात्र पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच सांगलीचा पश्चिम भाग संपूर्ण असेल, कवठे महांकाळ, मिरज, तासगाव, वाळवा, इस्लामपूर असेल, आष्टा असेल, विटा असेल या ठिकाणी ही ड्राय weather च राहू शकतं, ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. वारं थोडंसं पश्चिमे पूर्वेकडून पश्चिमेला किंवा उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे, त्यामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता फार कमी आहे. कोल्हापूरचा संपूर्ण जिल्हा असेल, साताऱ्याचा बहुतांश दक्षिणचा संपूर्ण जिल्हा या भागामध्ये ही पावसात कमी राहणार आहे. हा पाऊस सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये येणारा दोन दिवस ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर कोकणाचं जर पाहिलं, कोकणाचा सिंधुदुर्गचा संपूर्ण जिल्हा, कुडाळ, वेंगुर्ला, सावंतवाडी या ठिकाणी ढगाळ वातावरण तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. रत्नागिरीचा घा पश्चिम भाग असेल म्हणजे समुद्र सपाटी भाग असेल, दापोली, मंडणगड, गुहागर या ठिकाणी आपला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. रायगडचा पाहिलं, रायगडचा मानगाव, म्हाळसा असेल, पाली, पोलादपूर, खालापूर असेल, अलिबाग, पेण या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. ठाण्याचं खा शहापूर, मुरबाड, कल्याण या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मुंबई शहर असेल, उपनगर असेल या ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे, कारण की डिप्रेशन हे उत्तरेला सरकत असल्यामुळे या ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर पालघर असेल, पालघरचा संपूर्ण तालुका जिल्हा असेल, वसई, वाडा, जव्हार, मोखाडा, तलसारी या ठिकाणी मध्यम काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे उद्या संध्याकाळी नंतर. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार आपण पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये यवतमाळ असेल, याचबरोबर चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी केला, म्हणजे या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नागपूर, भंडारा, वर्धा या ठिकाणी ही जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. हिंगोली, जालना, परभणी या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला, या ठिकाणी ही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर रायगड असेल, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग असेल, रत्नागिरी असेल, तसेच नाशिकचा घाटमाथ्याचा भाग असेल आणि नाशिकचा प पूर्व भाग असेल या ठिकाणी ही जोरदार पावसाचा येलो अलर्ट आहे. बाकी जी राहिलेले जे जिल्हे असेल, मुंबई, पालघर, ठाणे, त्याचबरोबर सिंधुदुर्ग, सातारा, पुणे पश्चिम, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, लातूर, याचबरोबर धाराशिवचा काय भाग असेल, जळगाव, धुळे, नंदुरबार हे जे जिल्हे असेल या ठिकाणी येलो अलर्ट जारी केलं. लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतात. याचबरोबर सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर या ठिकाणी कोणताही अलर्ट नाही, मात्र काही अंशी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या पावसाच्या ॲक्टिव्हिटी पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासाचं राज्याचं हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.